तर राम राम शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी खरीप हंगामामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये मका या पिकाची लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. राम राम दादा.
हो, राम राम.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
मी अजित काळे, सोयगाव.
अजित, राहणार सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. या सोयगाव गावामध्ये मी इथं आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी रब्बी हंगामामध्ये कोणत्या महिन्यामध्ये तुम्ही मक्याची लागवड केली दादा?
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास तुम्ही लागवड केली आणि मक्याची काढणी कोणत्या महिन्यात केली?
हां, नोव्हेंबर एंड नोव्हेंबर मिडलमध्ये.
आता तुमची जी हार्वेस्टिंग झालेली आहे
आत्ता रिसेंटली मागच्या आठवड्यात.
मागच्या आठवड्यात, म्हणजे आता महिन्याच्या एंडिंगच्या आसपास केली, 30 एप्रिलच्या आसपास तुम्ही जी मका या पिकाची काढणी केलेली होती.
हां,
दादा, तुम्ही यावर्षी कोणत्या मका बियाण्याची लागवड केलेली होती?
Patil Biotechचं बाजीराव म्हणून बियाणं होतं, ते बाजीराव.
बाजीराव या मक्याची लागवड केलेली आहे. आणि एकंदरीत तुम्हाला दरवर्षीपेक्षा यावर्षी काही उत्पादन निघण्यामध्ये काही फायदा वाटला का?
यावर्षी कम्पेअर टू मागच्या वर्षी आम्हाला उत्पन्नाला खर्चही शेतीला कमी लागला.
बरोबर,
जसं Patil Biotechचं आम्ही खते तंत्र वापरलं, त्या यांचं सगळं घेतलं, बियाणे चांगलं होतं, त्या रोगांचा हे पण कमी होता, अटॅक कमी होता आणि उत्पन्न मागच्यापेक्षा यावर्षी उत्पन्न वाढलेलं आहे आमचं.
तंत्रज्ञान वापरलं. बरोबर बरोबर बरोबर. यावर्षी आता तुम्ही किती एकर क्षेत्र लागवड केली होती?
एक साधारण मी पूर्ण मक्याची बाजराची लागवड केली 3 एकर.
3 एकर बाजीराव मका लावलेला होता.
हो,
आणि सरासरी तुम्हाला प्रति एकर किती उत्पादन तिथं मिळाले?
एक 42-43पर्यंत उत्पन्न आलं, क्विंटलपर्यंत सरासरी आलं.
43 क्विंटल पर्यंत सरासरी मका या पिकाचं उत्पन्न. आता ही जी कणसं तुमच्या हातामध्ये आहे तर हे बाजीराव या मक्याचीच कणसं आहेत, बरोबर?
हां, मी ते तुम्हाला दाखवणार होतो.
हा, एक कणीस काढून दाखवा नेमकं, म्हणजे आपलं बाजीराव हे जे वाण आहे तर ते तुम्हाला पाहायला कसं मिळणार आहे, त्याचा कलर कसा आहे, परत ओळीची संख्या किती आहे, आपण एक सरासरी इथं अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण जर का बघाल, हे मक्याचं कणीस आहे, याचा रंग बघा, याची क्वालिटी, याचा हे बघा दाणा नारंगी रंगाचा दाणा आहे आणि दाणा पण असं भरीव आहे.
बरोबर. नारंगी रंगाचा दाणा, बरोबर. भरीव आहे. म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही वाणाची निवड करा, एक 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते 60 ग्रॅमच्या आसपास आपल्याला तिथं मिळणं गरजेचं आहे.
हो,
तरच तुम्ही जे उत्पादनामध्ये जे टार्गेट आहे 50, 40, 50 क्विंटलच्या आसपास तर ते मिळू शकता. दादा, आता ओळी किती आहे?
19 ओळी आहे, 19 ओळी आल्या आहे कणसाला.
बरोबर आहे, 18-19 ओळीच्या,
आणि तुम्ही कणीस बघाल तर खालून वरपर्यंत पूर्ण भरलेलं आहे,
बरोबर. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हे जे कणीस आहे तर ते आहे पूर्णपणे बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकसारखं जे दाणा आहे तर तो भरलेला आहे.
पूर्ण भरलेलं आहे.
आता आडव्या ओळींच्या संख्या ज्या आहेत तर ती मी तुम्हाला इथं मोजून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. 2, 18 18 ओळी आहेत, बरोबर.
18 ते 19 ॲव्हरेज आहे सगळ्या मक्यांचा आहे.
आणि आता उभ्या दाण्यांचं जर मोजून दाखवण्याचा प्रयत्न केला तर 1, 2, 3, 4, 41, 42.
42.
जवळपास शेतकरी मित्रांनो 42 ते 45 दाण्याच्या आसपास ज्या उभे दाणे आहेत तर ते पाहायला मिळतात आणि 18 ओळीच्या आसपास एक सरासरी आपल्याला जे राऊंड ओळी आपण ज्याला म्हणतो तर ते पाहायला मिळतात. दादा, यावर्षी तुम्ही बाजीराव हे मका बियाणं वापरून समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे.
बरोबर.
आता यावर्षी आम्ही वापरले, पुढच्या वर्षी प्रत्येक वर्षी आम्ही Patil बायोटेकचंच घेणार.
बाजीरावच लावणार, बाकीचे लावत होते,
मागच्या 3 वर्षापासून जे कापूस आहे, बाकीच्या सगळ्या पिकांना सुद्धा Patil बायोटेकचंच आम्ही ट्रीटमेंट घेतो आहे.
ट्रीटमेंट घेतात,
पण यावर्षी आम्ही खूप समाधानी आहोत. Patil Biotech चं उत्पादन चांगलं आहे.
उत्पादन चांगलं मिळालं म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षी तुम्ही खरीप हंगामामध्ये सुद्धा बाजीराव या मक्याची लागवड करू शकता. मित्रांनो, बऱ्यापैकी प्रति एकरासाठी आपल्याला 7 किलोच्या आसपास जे बियाणं आहे बाजीरावचं तर ते लागणार आहे. आणि दाण्याची क्वालिटी मी तुम्हाला इथं काढून दाखवतो, कणसातूनच दाणा काढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. वाळलेला कणीस आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कॅप्सूल सेगमेंटमध्ये जे नारंगी दाणे आहेत बाजीरावच्या कणसाचे तर ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमार्फत तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली का? तुम्हाला जर यावर्षी खरीप हंगामामधील मका पिकाचं पूर्ण शेड्यूल हवं असेल PDF स्वरूपात मोबाईलमध्ये तर तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती व्हॉट्सअपला फक्त मका पीक असं लिहून पाठवा. तुम्हाला पूर्णपणे जे मक्याचं शेड्यूल आहे तर ते आम्ही व्हॉट्सअपला पाठवण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप हंगामामध्ये आवर्जून बाजीराव या मक्याची लागवड करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.